अडचणीच्या वेळी तुमचा सगळ्यात चांगला आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो तुमच्या कानात हळूच सांगत असतो, सगळे चांगले होईल. जर परिस्थितीची जाणीव असेल तरच आयुष्याची वाटचाल यशाकडे सुरू होते. फक्त माणसाच्या रंगाला पाहून स्वभावाचा शोध घेऊ नका. विश्वासू माणसे नेहमी साधेपणाने भेटतात. नशीबवान ते नसतात ज्यांना सगळे चांगले मिळते. खरे नशीबवान ते असतात ज्यांना जो मिळाला त्यालाच ते चांगले बनवितात. एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी त्याच्यासमोर नाही तर त्याच्या जागेवर उभे राहावे लागते. केवळ एक कारण पाहिजे असते सोडून जाण्यासाठी आणि निभावण्यासाठी. आपण जसे आहोत तसेच इतरांसमोर मांडले तर आपल्या आत श्वास कधीही गुदमरत नाही. जर स्वप्न थांबली तर जीवन थांबते, जर विश्वास उडाला तर आशा उडते. देव कधीही कुणाचे भाग्य लिहत नाही. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपले व्यवहार, आपले विचार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहितात. जन्माला आल्यानंतर माणसाची ओळख त्याच्या धर्मानुसार होत असते. मृत्यूनंतर त्याची आठवण त्यांनी केलेल्या कर्मानुसार होत असते. मनावर ताबा ठेवा, हाही काळ निघून जाईल. आज जे लोक तुम्हाला टाळण्यासाठी प्रयत्न करीत आहेत तेच उद्या तुमची वाट बघतील. विश्वास त्याच माणसावर करावा ज्यांचा स्वतःवर विश्वास असेल. तुमचा नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरासारखा असतो. त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच शकत नाही. येताना काहीही आणायचे नसते, जाताना काहीही न्यायचे नसते. मग हे जीवन तरी कोणासाठी जगायचे असते? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचे असते. जेव्हा आपल्याला आवडलेल्या आणि निवडलेल्या माणसांना सांगड घालता येत नाही तेव्हा जीवनात उरते ती केवळ तडजोड. आपल्याला आवडलेल्यांना विसरता येत नाही आणि निवडलेल्यांना मनापासून स्वीकार करता येत नाही. फक्त स्वार्थासाठी आणि कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणातच तुटतात, परंतु विचारांनी आणि प्रेमाने जोडलेली माणसे जीवनभर सोबत राहतात. घरातून बाहेर पडत असताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचे दर्शन घ्यायला विसरू नका, कारण तो परमेश्वर तुमची घरी यायची वाट बघत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा आपण तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर थोडा वेळ थांबून हे भगवंता, तुम्ही माझ्यासोबत चला असे म्हणा. कारण जरी तुमच्या हातामध्ये लाखाचे घड्याळ असेल पण त्यावर दाखवणारी वेळ फक्त त्या परमेश्वराच्याच हातात आहे.
एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपतो, परंतु व्यक्तिमत्व मात्र नेहमी जिवंत राहतो. अपयशालाही पचवता यावे यातूनच यशाचे गुपित शिकावे. यश आणि अपयश बाजू एकाच नाण्याच्या, ज्या ठरवितात आयुष्याच्या दिशा. आयुष्यात खरा यशस्वी तर तोच आहे जो अपयशातूनही यशाची वाट शोधून काढतो. आनंदापेक्षा दुःखातून प्राप्त होणारा ज्ञान हा श्रेष्ठ दर्जाचा असतो. माणूस हा काहीही चांगले झाले तर त्याचे श्रेय स्वतःला देत असतो आणि काही वाईट झाले तर परमेश्वराला किंवा नशिबाला दोष देत असतो. सुंदर जीवन सहजासहजी घडत नसते, तर ते जाणीवपूर्वक घडवावे लागते. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आयुष्य हे कृतीतूनच घडत असते. फुलांना फक्त उमलणेच माहीत नसते, तर त्यांना फुलणेही येत असते. इतरांना सुगंध देण्यातच त्यांचे पूर्ण जीवन जात असते. मोठेपणा हा माणसाच्या वयावर ठरत नाही, तर तो कर्तृत्वावर ठरतो. कधी कधी असे वाटते की आपण उगाच मोठे झालो, कारण तुटलेली मने आणि अर्धवट स्वप्ने यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरोखर खूप चांगला होता. जीवनात काही प्रसंग असे येतात की आपण चुकीचे काहीच करत नसतो अथवा आपण चुकीचे नसतोच, तरी पण आपण चुकीचे ठरविले जातो. अश्रूंशी संघर्ष केल्यानंतर चेहऱ्यावर उमटलेल्या हास्य इतके सुंदर काहीच नसते. जर काही सोडूनच द्यायचे असेल तर दुसऱ्यांकडून अपेक्षा करणे सोडून द्या. जीवनात सुख शोधण्याची गरजच पडणार नाही. जो आपल्यावर प्रेम करतात त्यांचे कौतुक करावे, ज्यांना आपली गरज आहे त्यांना मदत करावी, ज्यांनी आपल्याला दुखावले त्यांना क्षमा करावी आणि जे आपल्याला सोडून गेलेली आहेत त्यांना विसरून जावे.